नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. व्यवसाय उद्योजकता विकास कार्यशाळेचे भाळवणीत आयोजन. या कार्यशाळेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. स्वयं शिक्षण प्रयोग सोलापूर अंतर्गत व्यवसाय उद्योजकता विकास कार्यशाळा भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 या कालावधीत महिलांसाठी हे शिबिर आयोजित केले असून ग्रामीण भागातील महिलांना स्वयंप्रेरणेतून उद्योग व्यवसाय करता यावा, त्यांना बाजारपेठेतील व्यवहार कळावेत म्हणून आठवडा बाजाराची नवीन संकल्पना साकारण्यात आली. तसेच विविध महिला उद्योग कसे करावेत, आर्थिक निधी कसा निर्माण करता येईल आणि महिला सबलीकरण बरोबर त्यांना चांगले अस्तित्व निर्माण करता यावे यासाठी या विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेत भाळवणीचे प्रथम नागरिक सरपंच माननीय श्री लक्ष्मण आप्पाराव गायकवाड यांनी आपले विचार मांडले व तसेच भाळवणीचे ग्रामसेवक श्री संजय खटकाळे यांनी या विकास कार्यशाळेत शासनाच्या विविध योजनांचा थोडक्यात परिचय करून दिला. यावेळी सौ शोभा नागनाथ वाडेकर यांनी महिला प्रतिनिधी म्हणून आपले विचार मांडले. यावेळी भाळवणीतील असंख्य महिलांनी यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. तर पाहुयात भाळवणी विकास कार्यशाळा कशी संपन्न झाली.
नमस्कार, मी शोभाराणी नागनाथ वाडेकर, गाव भाळवणी, तालुका मंगळवेढा. SSP म्हणून एक संस्था आहे आणि त्यांच्यात स्वाभिमान नावाचा प्रोजेक्ट आहे, तो आमच्या गावासाठी आला आहे आणि त्याचं 10 दिवसाचं ट्रेनिंग आहे. आम्ही 2 तारखेपासून ट्रेनिंग चालू केलं आहे. पहिल्या दिवशी आम्ही मोटिवेशन, महिलांचं मोटिवेशन, त्यांना महिला उद्योजकता हा त्यांचा मेन कॉन्सेप्ट आहे आणि त्या मोटिवेशनमध्ये त्यांची मनाची तयारी करून घेतली पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आम्ही चार्टद्वारे कुठला कुठला व्यवसाय संधी आहेत आमच्या गावात किंवा बाहेर कुठल्या कुठल्या व्यवसायाच्या संधी आहेत ते सांगितलं. तिसऱ्या दिवशी आम्ही आमच्या गावाचा नकाशा काढला. नकाशात काय सांगितलं, गावात कुठले कुठले उद्योग आहेत आणि कुठले कुठले नाही. त्यातून काही महिलांना समजलं की आपल्या गावात हा हा व्यवसाय माझा लघु उद्योग असू द्या किंवा मोठा उद्योग असू द्या, तो चालू शकतो. चौथ्या दिवशी आम्ही गावात महिलांना खरेदी विक्रीची माहिती मिळावी, आपल्या वस्तूची किंमत समजावी, यासाठी आम्ही गावात छोटासा यांच्यावरच बाजार भरवला. कुणी खाऊ आणला, कुणी आपल्याच काय ऍक्टिव्हिटी काय असेल त्यांनी काही बनवून आणलं आणि खूप छान प्रतिसाद मिळाला सगळ्या गावांचा. आणि सगळ्यांना महिलांना वाटले की आपल्या गावात आठवडी बाजार नाही ना, तर आठवडी बाजार भरवला पाहिजे. आणि आज आता सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी काय सांगितलं आज आम्ही प्रत्येक महिला आमच्या गावचे ग्रामसेवक खटकाळे साहेब आणि आमच्या गावचे सरपंच गायकवाड सर यांनी महिलांना खूप छान माहिती दिली. वृक्षारोपण असू द्या आणि परत गावातले कुठले कुठले मुद्दे असू द्या, शौचालयाचा वापर करा, परसबागेत एक एक झाडे लावा तुमच्यासाठी तर, किंवा सेंद्रिय आता म्हणतो ना आपण, त्याचं तुमच्या बागेतच झाडे लावा आणि त्याचा तुम्ही उपयोग करा, तुमच्या रोजच्या भाजीपाल्याची झाडे लावा, असं साहेबांनी सांगितलं आम्हाला.
हा, नमस्ते. मी लक्ष्मण अप्पाराव गायकवाड सर, मौजे भाळवणीचे लोकनियुक्त सरपंच म्हणून या ठिकाणी आता सगळ्यांसमोर उभा आहे. आता गावामध्ये आल्यानंतर महिला सबलीकरण हा जो भाग असतो, या भागाअंतर्गत जे बचत गट आहेत, त्याचबरोबर हा जो व्यावसायिक उद्योजकता हा एक प्रशिक्षण शिबिर या गावातील ज्या काय अनुभवी महिला असतील याच्या माध्यमातून दिनांक 2 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत विठ्ठल मंदिर भाळवणी या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिरासाठी प्रत्येक दिवशी वाडेकर ताईने जे काही सांगितले त्या पद्धतीने प्रत्येक कार्यक्रम पार पडत आहे. अधूनमधून आम्हीही या ठिकाणी भेट देत असतो. महिलांना काय करावं, काय करू नये, आपला परसबाग कसा सजवावा आणि आपलं उत्पादन आपण घरी कसं निर्माण करावं आणि आपण स्वयंसिद्ध किंवा स्वयं कष्टाची तयारी करून चार पैसे कसे आपल्या पदरात पाडावेत या पद्धतीसाठी योग्य असं मार्गदर्शन केलं. आणि गावातील जो पाण्याचा प्रश्न आहे, महिला बचत गट यासाठी एक भवन पाहिजे यांना पाहिजे, तर हे भवन सुद्धा मी आम्हाला यांना जो 2 महिन्यामध्ये देण्यास मी कबूल केलंय. आणि महिलांची कुठलीही अडचण असू द्या, ती अडचण ग्रामपंचायत या माध्यमातून पूर्णपणे सक्षमीकरण पद्धतीनं आम्ही ती अडचण दूर करू अशी एक महिलांना वेळोवेळी आम्ही सांगतोय आणि यासाठीच मी या ठिकाणी उभा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द म्हणून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संजय खटकाळे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत भाळवणी. आज या ठिकाणी महिला सबलीकरणाबाबत जो विषय चालू होता, वाडेकर ताईंनी आम्हाला आमंत्रित करून थोडं महिलांना मार्गदर्शन करा अशा प्रकारे सूचित केलं. त्यांच्या विनंतीला मान देऊन सरपंच साहेब आणि ग्रामसेवक म्हणून मी या कार्यक्रमाला हजर राहिलो. याच्यामध्ये ग्रामीण भागातच्या महिला जरा बारकाईने जर निरीक्षण केलं तर आर्थिकदृष्ट्या वास्तविक आता परावलंबी आहेत म्हणायला काय अडचण नाही. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून दररोज दरमहा बचत करून कुटुंबातील प्रत्येक महिलेने यात सहभाग घ्यावा असे सूचित करण्यात आला. त्यानुसार प्रत्येक महिलांनी बचत करून बचत गटात घेतलेलं कर्ज, ते त्यातून तयार केलेले उद्योग, छोटे मोठे गृहउद्योग, पापड, लोणची, मसाले जे काय आणि शिलाई मशीन, शेळीपालन, कुक्कुटपालन हे जे काही व्यवसाय आहेत ह्या व्यवसायातून घेतलेले कर्ज नियमित परतफेड करावी प्राधान्यानं. वास्तविक पाहता बचत गट ही ग्रामीण भागातली एक छोटीशी बँकच आहे. त्या बँकेचा वास्तविक पाहता बँकेत जर गेलं तर सातबारा आणा, घराचा उतारा आणा, आधार कार्ड द्या, अशा प्रकारे बऱ्याच बाबी पूर्तता करावी लागते. मात्र बचत गटात जी काही घरगुती अडचणी असतात महिलांना 5,000, 4,000, 10,000 ह्या बिगर कागदाच्या ग्रामीण भागातील बचत गटामार्फत आर्थिक पुरवठा केला जातो. तरी ग्रामीण भागातील महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी महिलांनी बचत गट जिवंत ठेवले पाहिजे, त्यांचं कर्ज फेडलं पाहिजे आणि दरमहा बचतीची सवय लावली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वास्तविक पाहता परसबागेचा हा विषय होता. प्रत्येक महिलांनी आपल्या प्रत्येक घरालगत छोटीशी परसबाग लागावी आणि त्याच्यामध्ये ज्या त्यातून जे उत्पन्न होणारा भाजीपाला आहे, घरालगत जे सांडपाणी रस्त्यावर सोडण्यापेक्षा ते परसबागेसाठी वापरलं तर त्याच्यातून भोपळा, दोडका, घेवडा, कारले अशा प्रकारे भाजीपाला लावून सकस आहार आपल्या कुटुंबाला उपलब्ध होणार आहे. तरी त्याप्रमाणे त्यांनी करावी असं मी त्यांना विनंती केली. तदनंतर दुसरी गोष्ट, पाठीमागच्या काळामध्ये महाभयानक साथ कोरोनासारखी आपल्या भागात उद्भवली होती. त्याच्यामध्ये शहरी भागातले जे काही ग्रामस्थ आहेत, उच्च उच्च पदस्थ अधिकारी, ग्रामस्थ, जे सदन लोक आहेत ते सुद्धा खेड्याकडे पळायला लागले होते, खेड्याकडे यायला लागले होते. वास्तविक आता त्यांना पुरेसा ऑक्सिजन त्या भागात मिळत नव्हता. तरी बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंब, आता वास्तविक आता 32 बचत गट आहेत, 32 बचत गटात 320 महिला आहेत. 320 महिलांनी जर प्रत्येक घरालगत एक छोटं झाड फळं देणार कुठलंही झाड लावलं, त्यातून आंबा असू द्या, चिक्कू असू द्या, पेरू असू द्या, नारळ असू द्या, चिंच असू द्या, तर एक झाड जर लावलं तर फळ तर मिळणार आहेच आपल्याला. आणि त्याच्यातून वास्तविक मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्मिती होऊन जी काही पाठीमागं साथीमध्ये ऑक्सिजनची तुटवडा जाणवत होता तशा प्रकारे जाणवणार नाही. आणि वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे पर्जन्यमान चांगलं राहणार आहे, साथीचे आजार होणार नाहीत, हवा शुद्ध राहणार आहे, प्रदूषण कमी होणार आहे. तरी सर्वांनी एक एक प्रत्येक कुटुंबाला स्वतःच्या नावाचं, महिलांनी स्वतःच्या नावाचं एक, स्वतःच्या नावाचं फक्त एक झाड लावावं अशी मी त्यांना विनंती केली. तदनंतर घरोघर शौचालय बांधण्यात आलं आहे, पण बऱ्याच ठिकाणी शौचालय वापर मोठ्या प्रमाणात होत नाही. तरी बांधलेले शौचालय दुरुस्त करून नियमित वापर करण्याचा कुटुंबातील कर्त्या माणसाकडे आग्रह धरावा असं एक त्यांना सूचित केलं. दुसरी गोष्ट, बचत गटाच्या माध्यमातून जे 320 कुटुंब बचत गटाला जोडलेले आहेत, तरी प्रत्येक महिलांनी साधारणपणे 1200 रुपये पाणीपट्टी आकारणी केली आहे कुटुंबाला वार्षिक, तर ती प्रत्येकाने भरून सहकार्य करावं. कुटुंबातील कर्त्या माणसाला आग्रह करावा, आपली पाणीपट्टी घरपट्टी भरून ग्रामपंचायत सहकार्य करा. ग्रामपंचायत माध्यमातून ज्या काय पाणी टंचाई असेल, पाणी पुरवठा असेल, दिवाबत्ती असेल, शौचालय असेल, रस्ते असतील, ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा ग्रामपंचायत प्राधान्याने प्रयत्न करेन, असे सरपंच आणि ग्रामसेवक आम्ही दोघांनी हमी दिली. आणि अशा प्रकारे महिला सबलीकरणाबाबत महिलांनी आम्हाला इथे बोलवून सन्मानित केलं, त्याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा आभार.
नाव राणी धनंजय दगडे आहे. मी राहणार डोणगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथून आलेले आहे. आमच्या संस्थेचं नाव आहे SSP संस्था, म्हणजे स्वयंशिक्षण प्रयोग संस्था. या संस्थेमार्फत स्वाभिमान नावाचा प्रोजेक्ट आहे. तो आपण मंगळवेढा आणि पंढरपूरमध्ये इथं नव्यानं सुरू करत आहेत. मंगळवेढ्यामधील 50 गावामधून हे काम चालू आहे. एका गावामधून 100 महिला अशा 50-50च्या दोन बॅच मधून हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. एका बॅचला 10 दिवसाचं असं प्रशिक्षण इथं दिलं जात आहे आणि इथं महिला सक्षमीकरणाचं ही संस्था काम करते. ह्याच्या व्यतिरिक्त महिला सक्षमीकरण, किशोरवयीन मुली, सेंद्रिय शेती, वातावरणातील बदल, सेंद्रिय अशा वेगवेगळ्या प्रकारे ही संस्था काम करते. ते काम आम्ही ह्या गावामध्ये नव्यानं सुरू करत आहे आणि आता हे प्रशिक्षण आमचं 10वा दिवसाचं आहे. त्याच्यातील आज सहावा दिवस आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.